नमस्कार, Asmita's Cooking Channelमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता जशा आपल्याला नेहमी आणि 12ही महिने हव्या त्या भाज्या मिळतात, तसं पहिले नव्हते आणि खेड्यापाड्यात तर अजिबातच नव्हतं. आठवड्यातून एक दिवस बाजारचा ठरलेला, त्या दिवशी काय तो भाजीपाला यायचा, नाहीतर नंतर कढी, पिठलं ह्या ज्या भाज्या आहेत त्याच भाज्यांचा जास्त वापर असायचा, कारण दूध दुभते घरचे आणि भरपूर प्रमाणात असायचे. मी तरी ही जीवनशैली अनुभवलेली आहे. आता इथे मी तीच कढीची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम अर्धा किलो दही घेतलेलं आहे. ते दही चांगलं घोटून म्हणजेच घुसळून त्याचं ताक तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये 4 चमचे बेसन पीठ कालून घातलेलं आहे आणि हिरव्या मिरचीचं वाटण हे चवीनुसार घालायचं आहे. तिखटाचा वापर आपल्या आवडीनुसार करायचा आहे. आता इथे बेसन पीठ आणि तिखट कालून झालं की हे परत एकदा विस्करच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅसवरती कढई ठेवून फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यात सर्वात प्रथम कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचा आहे. कढीला नेहमी तुपाचीच फोडणी चांगली लागते. नंतर भरपूर असा बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. आमच्या घरी किंवा आमच्या भागामध्ये जेव्हा कढी बनवली जाते ना, तेव्हा कढीला हळद जास्त घातली जात नाही, अगदी किंचितशी हळद घालायची. आता इथे मी त्या ताकामध्ये हळद घालून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इकडे लसूण परतत आलेला आहे. लसूण परतून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. काही जण कढीमध्ये लसूण घालत नाहीत, परंतु जेव्हा जेवण करताना लसूण दाताखाली येतो तेव्हा तो खूप छान लागतो. राजस्थानमध्ये जी कढी बनवली जाते त्यामध्ये कांदा चिरून घालतात आणि हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटाचा वापर केला जातो. आता इथे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचे आहेत. कढीला जिऱ्याचा वापर नेहमी जास्त करायचा आहे, कारण ते कढीमध्ये खूप छान लागतात. जिरे चांगले तडतडले की यामध्ये कढीपत्त्याची 10-12 पाने घालून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पाने घालून चांगले परतून घ्यायचे आहेत. कढीची चव सगळी ही तिच्या फोडणीवरती अवलंबून असते. फोडणी जेवढी चांगली होईल तेवढी कढी चवीला चांगली लागते. आता ही कढीपत्त्याची पाने व्यवस्थित परतून झाली की यामध्ये हे बेसन पीठ घातलेलं कढीचं जे ताक आहे ते कालून घ्यायचं आहे. आता हे सगळं ताक कढईमध्ये घालून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कढी बनवताना काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट तर दही खूप आंबट नसायला हवं. त्यानंतर दह्याचं ताक बनवताना ते चांगलं म्हणजेच परफेक्ट लोणी निघेल असंच ताक पाहिजे, नाहीतर कढी ही फाटल्यासारखी होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कढीला आपण जशा बाकीच्या भाज्या उकळून घेतो तशी उकळी येऊ द्यायची नाही, त्यामुळे सुद्धा कढी फाटते. कढी फाटू नये यासाठी कढी चमच्याच्या सहाय्याने सारखी हलवत ठेवायची. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मधूनच थोडासा गॅस मोठा करायचा आणि नंतर गॅस कमी करायचा. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कढी शिजून घेता ना त्यावेळी ती कढी अतिशय छान होते. तुम्ही जर कधी अशा पद्धतीने कढी बनवली नसेल तर नक्की बनवून पहा आणि या कढीसोबत कुठल्याही प्रकारचे भजी छान लागतात आणि हो, तळलेली कुरडईसुद्धा कढीमध्ये खूप छान लागते.
आमच्याकडे जेव्हा लापशी बनवतात आणि चिंच जर उपलब्ध नसेल तर दह्याची ह्याच पद्धतीने कढी बनवली जाते. तुम्हाला माझी ही कढीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हं. धन्यवाद.